नमस्कार. 28 एप्रिल रविवार 2024 रोजी माझा अमृत महोत्सव सोहळा गांधी हॉलमध्ये साजरा झाला. 20 एप्रिल जसा जवळ आला तसे माझे जावई आणि मुलगी यांनी हे सगळं नियोजन एक महिन्यापूर्वीच सगळं करून ठेवलेलं होतं. त्या दिवशी सकाळी 9 वाजल्यापासून 9 ते 1 पर्यंत हा धार्मिक विधी होता. या अमृत महोत्सवानिमित्त ह्या साखरेची तुला करताना त्याचं पण पूजन केलं गुरुजींनी आणि विधीपूर्वक ते करावे लागते, कारण ह्या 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 गोष्टी अमृत महोत्सवाचा सुद्धा एक भाग आहे, तर हा करावा आणि हे आपण दान केल्यानं आपल्याला आणखीन पुण्य मिळतं. आणि ही तुला करताना एक प्रसन्न, एक आनंद एक वेगळाच झाला होता, कारण सगळेजण आपापले कॉन्ट्रीब्युशन त्याच्यामध्ये देत होते आणि त्या लोकांना सुद्धा आनंद वाटला. मुख्य म्हणजे आमचे जे गाणारे लोक होते ते सुद्धा त्यावेळेला आलेले होते, त्यांना पण हे या तुल्यामध्ये सहभागी करता आलं. अशा रीतीनं हा तुलाचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट झाला आणि सर्वांना त्याचा आनंद घेता आला. ज्या वेळेला मी 61चा कार्यक्रम केला त्यावेळेला आमची मॅडम म्हणजे आमच्या मिसेस, माझी मिसेस ही त्यावेळेला होती आणि तो सुद्धा 61चा कार्यक्रम याप्रमाणेच व्यवस्थित दर्जेदार झाला होता. आणि आत्ता ह्या कार्यक्रमाला, 75च्या कार्यक्रमाला दुर्दैवानेच म्हणू की ह्या कार्यक्रमाला आमची मॅडम नाही आहे आणि ही 2013 13ला स्वर्गवासी झाली. त्यामुळं ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तिची खूपच आठवण आली, खूपच आठवण झाली, पण मी ते दाखवू शकत नव्हतो. पण माझ्या ह्या मनात सगळ्या गोष्टी होत्या. माझं जीवन यशस्वी करण्यासाठी 1975ला आमचं लग्न झालं. 1975 ते 2013 हा सर्व जो कालावधी आहे, संसाराचा जो गाडा आहे तो संसाराचा गाड्याचा बेस हा सर्व मॅडमने बसवलेला आहे आणि तोच आता आम्ही कंटिन्यू चालू ठेवत आहे. माझा मुलगा, माझी मुलगी, आत्ता नातवंड सुद्धा या मॅडमच्या बेसवरच सगळं वागत आहेत आणि तो इतका बेस पक्का केला आहे की आम्हाला दुसरं काहीही करावं लागत नाही. होता अमृत महोत्सव सोहळ्याचा 1 ते 3 पर्यंत जेवणाचा कार्यक्रम होता. सुग्रास जेवण होतं, आमरसाचं जेवण होतं आणि 3:30 ते 6 जवळजवळ हा गायनाचा कार्यक्रम होता. अतिशय उत्कृष्ट जो सूर तेच छेडिता ह्या ग्रुपमध्ये मी स्वतः आहे आणि ह्या ग्रुपचा कार्यक्रम आम्ही अरेंज केला होता. सर्व माणगावकरांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला आणि माणगावकरांनी हजेरी लावली आणि सर्वांचे आशीर्वाद मिळाले. त्यामुळे हा अमृत महोत्सव सोहळा मी अतिशय दर्जेदार करू शकलो.
या सर्व सोहळ्यासाठी माझे नातेवाईक, मित्र, पुन्हा माझे ग्रुप मेंबर, तसेच बँकेतले सगळे सहकारी, या सर्वांचं सहकार्य लाभलं आणि इथे हजर राहून मला शुभेच्छांचा वर्षाव केला. तसेच माझ्या बहिणीचे मिस्टर श्री राजवाडे आणि सौ वर्षा राजवाडे यांनी अतिशय सन्मानपूर्वक एक सन्मानपत्र दिलेलं आहे. ह्या सन्मानपत्राचा स्वीकार करताना खरं तर मला खूप आनंद झाला, कारण जे ह्या जीवनाचे सार आहे, म्हणजे 75 वर्षाचं जीवनाचे सार आहे, ह्या सर्व सन्मानपत्रात आलेलं आहे. ह्या ग्रुपची ऍडमिन माधवी टिळक, कविता वतनी आणि वैदेही करंबळेकर ह्या तिघींनी मिळून हा कार्यक्रम छानच हे केला. त्याच्यानंतर शेखर पणशीकर होते आणि महेश सोनावणे होते. अतिशय आदरपूर्वक, अतिशय सन्मानपूर्वक आणि अतिशय आशीर्वादपूर्वक हे सर्वांनी कार्यक्रम हे केला, एन्जॉय केला. त्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो, माणगावकरांचे आभार मानतो, आमच्या ग्रुप मेंबरचे आभार मानतो, त्याच्यानंतर आमचे वादक कलाकार यांचे आभार मानतो. तसेच जे जे लोकांनी सहकार्य केलं, विलास आंबुर्ले, सुधीर जोशी, त्याच्यानंतर आणखीन एक ग्रुप मेंबर तीन चार होते, मला आता नाव ह्या आठवत नाहीये. मी स्वतः सुद्धा उत्तम एक गायकच आहे ह्या ग्रुपचा. हे सर्व धरून ते गाणी सिलेक्ट केलेली होती. विशेषतः कविता वतनी यांनी छान दर्जेदार कार्यक्रम आणि माधवीनी पण तिला उत्तम साथ दिली. माधवी टिळक ही निवेदिका होती, आमच्या ग्रुपची ऍडमिन होती. त्यामुळं हा कार्यक्रम उत्तम दर्जाचा झाला, सर्वांचं सहकार्य मिळालं, त्यामुळे सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद. 75 वर्षाचा योग सर्वांच्याच जीवनात येतो असं नाही, पण सर्वांच्या जीवनात यावा अशी पण माझी इच्छा आहे. पण ह्या 75 वर्षापर्यंतचा जो काळ आहे तो तुम्ही आनंदाने, त्याच्यानंतर व्यवस्थित आहार सुद्धा पक्का आपला पाहिजे, त्याच्यानंतर व्यायाम पाहिजे मुख्य म्हणजे, आणि मुख्य म्हणजे तुम्हाला कुठल्या ना गोष्टीची कलेची आवड पाहिजे. ही जर आवड, ह्या सगळ्या गोष्टी जर असल्या, तुम्ही 75 काय, तुम्ही 100 सुद्धा गाठू शकाल. आणि तो माझा प्रयत्न नक्की आहे आणि मी तो करणार यशस्वी, ही पण खात्री आहे. हे मला राजा पवारांनी व्यवस्थित सगळं सांभाळून, सगळं सांगून माझ्याकडनं करून घेतलं, त्याच्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे आणि हे प्रसारित करण्यासाठी मी त्यांना धन्यवाद देतो. Thank you very much Raja Saheb.